PANVEL महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वडिलांच्या संकल्पनेतून जे मंदिर उभे राहिले आहेत, जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून जे मंदिरं उभी केलेली आहेत ते खूप अशी भव्य दिव्य रूपाचे आहेत. आणि अजित राय आहेत आमचे मित्र, जे मंदिराचं पूर्ण कामकाज बघतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे VPC live event. आणि बऱ्याच दिवसांनी पर्सनल ब्लॉग शूट करतोय. सो कुठे चाललोय, काय चाललोय ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला पहिले आपण गाडीत जाऊ आणि मग तुमच्याशी बोलतो. फायनली गाडीत आलेलो आहे, बाकी मंडळी पण येतात, संपूर्ण फॅमिली चालले. तो लोकेशन तुम्हाला माहिती आहे, कारण त्या लोकेशनवरनं आपल्या चॅनलवरती LIVE कार्यक्रम झाला होता. सो तो लोकेशन आहे PANCHAYATAN MANDIR नढाळ. तर मस्त असं भव्य असे मंदिर आहेत पाच, आणि त्या मंदिरांचं आपण दर्शन घेणार आहोत. तुम्ही लाईव्हमध्ये दर्शन घेतलेलंच आहे, पण पर्सनली तिकडे जाऊन ब्लॉग शूट करणार आहोत, कारण 3 दिवस LIVE करत असताना एवढी धावपळ होती की मनसोक्त असं दर्शन झालं नाही. तर आज आपण तिकडे जाऊन दर्शन घेणार आहोत. सो प्रीती आलेली आहे, दादा, वहिनी आणि मम्मी हे पण येतात आहे.
गाडीत फेकू का?
तर चला तर सोबतच राहा आणि बघूया पुढे कसा होतोय ब्लॉग आपला. आलो आहे पंचायतन मंदिरला नडालला. सो सहपरिवार आम्ही सगळेजण आलेलो, तरी अर्धा परिवार आमचा आला नाही, तो अर्धेच जण आलेत. सो मस्त असा परिसर आहे. सो तुम्ही हा परिसर लाईव्हमध्ये फार कमी बघितला असेल. हा बाहेरचा परिसर आहे आणि तेव्हा पूर्ण मांडव वगैरे टाकलेला. सो असा मंदिर आहे आणि तुम्हाला मी दाखवतो. हा इकडे भक्त निवास आहे, इथे ह्या 12 खोल्या आहेत. हा मंदिराचा एंट्रन्स आहे. सुंदर असं मंदिर आहे. ही इंग्लिश मीडियम शाळा आहे. सो खूप सुंदर लोकेशन आहे आणि आपण आता दर्शन करणार आहोत बाप्पाचं. सो माझा मित्र भेटलेला आहे अजित राय, सो त्याला देखील तुम्हाला मी भेटवतो. मंदिराकडे चाललोय. तुम्ही लाईव्हमध्ये पण बघितलं असेल, मागून सगळे चालत येतात. तर हा आहे साईबाबा मंदिर. हो चला आपण मंदिरात दर्शन करूया.
सो हा आहे साईबाबा मंदिर, हा आहे मयुरेश्वर गणेश मंदिर,
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ए इला लाडू दे, लाडू गणपती बाप्पा इला लाडू दे. ए गणपती बाप्पा, यावर्षी आमच्या पोराचं होऊ दे रे.
हे हा आहे गणपती बाप्पाचं मंदिर. सो हा आहे गणपती बाप्पाचं मंदिर. सो संपूर्ण फॅमिली दर्शनाला आलेली आहे, म्हणजे त्यातले बरेचसे लोक आलेले नाही आहेत. सो आता आपण पुढच्या मंदिराकडे जाणार आहोत. हा आहे संकटमोचन हनुमान मंदिर. सो आता आपण संकटमोचन हनुमान मंदिरात जाणार आहोत. सो बजरंग बली की जय, जय जय. नडाळेश्वरांचं महादेवाचं मंदिर. सो इथं पिंड आहे शंकराची. सो हे शंकराची पिंड आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं हा मंदिर भवानी माता मंदिर, तुळजा भवानी माता मंदिर. सो ही भवानी माता मंदिर आहे. मस्त अशी देवीला सजवले, तुम्ही बघू शकता. सुंदर मंदिर आहे. हे आहेत ते 5 मंदिर आणि हा असा सभागृह बांधलेला आहे. सो मस्त जागा आहे. माझ्या मागे बघताय तो परिसर. सो खूप मस्त असे मंदिरं बांधलेले आहेत, जी माझ्या मागे 5 मंदिरं तुम्ही बघताय. खूप सुंदर आणि भव्य जागा आणि भव्य मंदिर आहेत. सो PANVEL महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वडिलांच्या संकल्पनेतून जे मंदिर उभे राहिले, जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून जे मंदिरं उभी केलेली आहेत ते खूप अशी भव्य दिव्य रूपाचे आहेत. आणि तुम्ही 3 दिवस LIVE आपल्या चॅनलवर बघत होताच हा प्रोग्राम, पण त्यानंतर वेळच भेटत नव्हता इथे दर्शनाला येण्यासाठी. सो फायनली वेळ काढून आज फॅमिलीला घेऊन दर्शनासाठी आलेलो आहे. आणि भव्य अशी मंदिर आणि खूप एवढं प्रसन्न वाटतं ना इकडे येऊन की म्हणजे आता तरी उन्हाचे दिवस आहेत, पण पावसाळ्यामध्ये तर म्हणजे इथून पाय इथं आल्यावर इथून बाहेर पाय निघणार नाही असे जागा आणि अशा जागेत हे मंदिर उभं केलंय. मागं पण तुम्ही बघू शकता माझ्या. सो संपूर्ण फॅमिली आलेली आहे आणि ते दर्शन घेत आहे. सो बरीच अशी पब्लिक तिथे आहे. रू भाऊ, प्रीती, तनू बाकी आहेत. सो चला इकडे तुम्ही बघत असाल तर इकडे जुने शिल्प असे बनवलेले आहेत. सो इथे तुम्ही बघू शकता साईबाबा भक्तांसमवेत आहेत. हे तुम्ही सगळे जुने शिल्प बघू शकता, मस्त असे शिल्प बनवले. हे सगळे इथे जुने शिल्प लावलेले आहेत. सो जे पर्यटक येतात, जे भाविक येतात दर्शनाला, ते सगळे बघत येऊ शकता. सो तुम्ही हे मंदिर बघू शकता. सो आपल्या कॅमेऱ्यामध्ये पूर्ण पाचीच्या पाची मंदिरी सो आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाचीच्या पाची मंदिरं तुम्हाला पूर्ण बघायला भेटतात. सो त्यानंतर हा भव्य असा सभागृह बांधलेला आहे, जे वारकरी संप्रदाय आहेत जे येणार आहेत इकडे त्यांच्यासाठी. सो हा पूर्ण हॉल आहे, भव्य हॉल आहे. इकडे मामा बसलाय. हा भव्य असा सभागृह आहे आणि आमचा मामा बोलतोय भूषणचं लग्न आपण याच हॉलमध्ये करूया. सो भव्य दिव्य हॉल बांधलेला आहे. सो खरंच मी मनापासून thank you बोलीन प्रीतम दादांना की ज्यांनी हे भव्य दिव्य रूप असं इकडे उभं केलं आहे. तो सभागृह जो आता तुम्ही व्हिडिओत बघितला. आणि राजवी इकडे फुल मस्ती करते आणि हे खूप भारी केलं आहे.
या साईडला देखील बनवलेलं आहे तसंच. पडशील पडशील, थांब पडशील. सो हा आहे इकडे पुजारी निवास आणि हा इकडे अजून एक हॉल आहे, स्वयंपाकघर आहे. सो हा एक स्वयंपाकगृह इकडे बनवला आहे आणि हॉल आहे. सो भारी आहे. ते अजित राय आहेत आमचे मित्र, जे मंदिराचं पूर्ण कामकाज बघतात. सो तुम्ही इकडे कधी आला दर्शनाला, सो तुम्हाला काही मदत लागली इकडे तर अजित असतोच, मदत करेल. सो दादांनी खूप मोठं काम केलेलं आहे सर्व भाविकांसाठी. सो दादांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार प्रीतम दादांचे. सो तुम्ही बघता बाहेर माझी फॅमिली पूर्ण वाट बघते. अजित काय म्हणशील, दादांनी एकदम भारीच काम करून ठेवलंय.
100%, 100% लोकांचे मन प्रसन्न होतात इथे येऊन.
हा, खूप भारी वाटते. आमच्या फॅमिलीला पण एवढी जागा आवडली. हे फॅमिली म्हणते आपण नवरात्रात पुन्हा येणार. सो सोबतच राहा. आता बघूया काय प्लॅन ठरतोय फॅमिलीचा. मंदिरापासून तुम्ही पुढं आल्यानंतर इकडे डॅम आहे एक. सो तुम्ही बघू शकता हा डॅम आहे. आला इथे भूषण इथपर्यंत पाणी असतो पावसाळ्यात.
माहित आहे, इथून तर उडी टाकतो आम्ही.
सो गाईज हा डॅम बघू शकता तुम्ही, ड्रोनमध्ये बघितलेला आहे. सो हा डॅम हे हा पावसामध्ये ह्याच्यावरनं पाणी जातो. आता आम्ही सध्या त्याच्यावर उभे आहोत. हा आहे नडालचा डॅम. जिथं आपण मंदिराला आलो, मंदिरापासून सरळ पुढं आले का तुम्हाला हा डॅम लागेल. सो मस्त असा डॅम आहे. सगळेजण मागे एन्जॉय करतात. मामा आणि मम्मी तिकडेच बसले, तिकडे तुम्हाला दिसत असेल तिकडे बसले. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग शूट करतो आणि तो ब्लॉग आपल्या चॅनलवर येतोय. सो वेळच नव्हता. तुम्ही कंटिन्युअस आपल्या चॅनलवरती LIVE प्रोग्राम बघत होतेच, सो त्यामुळे वेळ नव्हता. सो फायनली आज आता आपला ब्लॉग येतोय. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Till then bye bye bye, take care. आणि इकडे सगळे एन्जॉय करतात. चलो बाय बाय.